नमस्कार मंडळींनो, VEDANT fabrication कान रोड केज आपले सहर्ष स्वागत करत आहे. पाहू शकतात मित्रांनो, कशा पद्धतीने या ठिकाणी करून रोडा एक अ, मामा भांजे मामा स्पेशल या ठिकाणी आपण एक झापडी मारलेली आहे. तर पाहू शकतात मित्रांनो, कशा पद्धतीने कामाची क्वालिटी आणि फिनिशिंग तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. तर बघूयात कशा पद्धतीने या ठिकाणी आपण काम केलेलं आहे. साधारण तीस फूट कैची केलेली आहे या ठिकाणी. तर पाहू शकता तुम्ही आणि पदराची क्वालिटी, कामाची क्वालिटी कशा पद्धतीने या ठिकाणी डेव्हलप करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने कमी पैशामध्ये असं वीस बाय तीसचा हे झापडे आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आम्ही अशा सिस्टमनं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणखीन पाहू शकता मित्रांनो, वरच्या साईडनं मी तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीने या ठिकाणी आता स्क्रू फिटिंग चालू आहे. बघू शकता मित्रांनो. आमचे सहकारी या ठिकाणी काम करत आहेत. जम्मूबाई जम्मूबाई पाहू शकता तुम्ही. पत्रा एक साध्या क्वालिटीचाच आहे, पण फिनिशिंग कामाची या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यामध्ये एक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. कधी भेट द्या. माझा नंबर चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस तेहतीस बासष्ट. आणखीन दुसरा नंबर शहाऐंशी एकोणसत्तर झिरो एकशे सव्वीस या कॉन्टॅक्ट नंबरवरती साधू शकतात. कुठलं बी आणि किती बी लांबचं काम असू द्या, आपण त्या ठिकाणी काम करायला तयार आहोत. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.